प्रवास करताना बसमध्ये एक स्त्री तिच्या तंद्रीत आल्यासारखी येऊन बसते गळ्यात दागिना नकली पण अतिशय नाजूक सोनेरी साखळी घातलेली कान नाक गळ्यात मनगटावर हातात पोटांमध्ये कोणताही दागिना नाही खांद्यावर लटकवलेली बारीकशी पर्स हातात कोणत्याच बांगड्या नाहीत लांब काळेभोर केस नीटनेटकी बांधलेली वेणी सुडोल बांधा पांढरे चांगले मापात शिवलेले कोपरापर्यंत असणारे ब्लाऊज हलकी राखाडी निया रंगाची साडी घातलेली साडीवर बारीक किनारी व्यतिरिक्त कोणताही नक्षी नव्हती तिची बसमध्ये बसत असतानाची बॉडी लँग्वेज एकूणच अतिशय सवयीची वाटत होती जणू रोज हीच हालचाल करावी लागत असल्यासारखी बसल्यापासून ती खिडकीतून बाहेर थोडे मागे वळून बस स्टँडच्या चा प्रवेशद्वाराकडे वारंवार बघत होती मी बऱ्याच दिवसांनी दादरला जाण्यासाठी आज बसमध्ये येऊन बसलो होतो मोठ्या महानगराकडे निघालेल्या या तरुण श्रीला आज अवलोकनासाठी निवडले तसा नेहमीच मी या सर्व प्रवाशांपासून अलिप्त असतो आणि त्या प्रत्येकाची निरखून एक स्टोरी तयार करण्याचा प्रयत्न करतो त्यातल्या त्यात जरा सुंदर स ठळक लक्ष वेधणारी स्त्री हीच माझ्या स्टोरीसाठी मी निवडत असतो आज ही स्त्री रेखीव मोठे डोळे सुडोल बांधा तरुणपणा पाहताच माझ्यातील लेखक जागृत झाला बसमध्ये गर्दी नसल्याने आणि त्यातल्या त्यात ही सुंदर रेखीव आकर्षक स्त्री असल्याने मी तिला अवलोकनासाठी निवडले तिच्या शेजारच्या रांगेतून एक सीट मागे बसलो जेणेकरून तिला नीट निहाळता येईल गॉगल्स घातल्याने कोणाकडे बघतो आहे याचा कोणालाच अंदाज येत नव्हता त्यामुळे मी पूर्णपणे दुर्लक्षित राहिलो ती लग्न झालेली की लग्न होऊन आता एकटी की लग्नाचे वय होऊन अजूनही एकटी आहे याचा अंदाज बांधण्यासाठी तिला न्याहाळू लागलो आजच्या जगात शेरलॉक लॉक होम्स असता तर त्याला हे कोडे उलगडणे कठीणच झाले असते आता लोक साचेबंद आयुष्य जगत नाहीत गळ्यात मंगळसूत्र आहे म्हणून विवाहित समजण्याचे दिवस गेलेत बसमध्ये येऊन आता दहा मिनटे झाली होती ती कमालीची स्थिर होती चेहरा शांत होता फक्त अधूनमधून खिडकीतून मागे वळून कोणाची तरी वाट पाहत असल्यासारखी बघत होती तिने कंडक्टर ड्रायव्हर किंवा इतर प्रवाशांची दखल घेतलेली दिसत नव्हती सर्वात महत्वाचे म्हणजे तिच्या हातात मोबाईल किंवा घड्याळ नव्हते कानात एअरफोन्स नव्हते आजच्या तरुण श्रीकडे हे सगळं नसल्याने माझी उत्सुकता वाढली ती विवाहित अविवाहित यापेक्षा तिच्याकडे मोबाईल नाही हेच आश्चर्यकारक वाटू लागले मुंबईला जाणारी श्री नक्कीच नोकरीसाठी जात नसावी मग ही कोण हिची कहाणी काय असावी असा अंदाज बांधत मी छानपैकी बसलो आणि मनात म्हटलं आजचा प्रवास एक चांगली स्टोरी देणार थोड्या वेळाने ती खिडकीतून मागे वळून आनंदाने कोणाला तरी स्माइल देत होती आणि हात हलवून ओळख दिली पुढच्या क्षणाला सरळ बघत पुन्हा शांत झाली जणू ज्याची ती वाट पाहत होती तो आला आणि तिने त्याला आपली जागा दाखवून दिली असावी मी उत्सुकतेने वाट बघू लागलो की आता तो व्यक्ती बसमध्ये येईल तिच्या शेजारी बसेल गप्पा मारायला सुरू होतील मग माझी ही स्टोरी साधारण बनेल पण बसमध्ये चढणारे दोन तीन म्हातारे सोडून कोणी विशेष आले नाही कंडक्टरने घंटी वाजवली आणि बस सुटली ती श्री मात्र शांतपणे बसलीच होती तिच्या चेहऱ्यावर किंवा बॉडी लँग्वेज बाहेर पडली दोन प्रवासी आत आले पण ते मागे जाऊन बसले त्या स्त्रीच्या ओळखीचे कोणीच नव्हते तीही शांत बसली होती खरी उत्सुकता आता माझीच वाढली तिकीट घेताना तिने कुलाबाचे तिकीट काढले आणि पर्समधून पाचशेची नोट दिली मी उत्सुकतेने तिची पर्स बघत होतो पण मोबाईल दिसला नाही का कोणास ठाऊक तिच्याकडे मोबाईल नाही यामुळे मी फारच अस्वस्थ झालो आजच्या जगात एवढ्या वयाच्या स्त्रीकडे मोबाईल नसणे म्हणजे अपवादच मला वाटले काय काम करत असेल ही तिला मोबाईलची गरज नसावी आजकाल पॅन कार्ड असो आधार कार्ड असो तरी मोबाईल नंबर असतोच गाडी हायवेवर लागली मला झोप लागली पुन्हा जाग आली तेव्हा गाडी ट्रॅफिकमध्ये होती खिडकीतून वारा येईल या आशेने बाहेर मान काढली अचानक त्या स्त्रीची आठवण झाली मी वळून पाहिलं ती श्री अजूनही तितक्याच शांतपणे बसली होती तिच्या चेहऱ्यावर थकवा झोप ग्ला आणि काहीच नव्हती मला एकदा तर वाटलं हिच्या शेजारी जाऊन बसावं आणि विचारावं बाई तुम्ही काय करता तुमच्याकडे मोबाईल का नाही पण मी शांत राहिलो आणि त्या क्षणी मला जाणवलं की खरी स्टोरी आत्ता तयार होते मोबाईलविरहित जीवन जगणारी ही श्रीच माझी गोष्ट आहे शहापूरला बस थांबली प्रवासी पटकन खाली उतरले मीही चहा घेऊन आलो ती श्री मात्र बसमध्येच बसली होती कुठेच हल्ली नाही ती इतकी अलिप्त राहूनही एवढी शांतपणे कशी काय बसली असेल काही क्षण वाटलं ही मतीमंद तर नाही ना शॉकमध्ये असेल का औषधांच्या परिणामाने बधीर झाली असेल का पण नाही तिच्या डोळ्यांत लखपणा होता चेहऱ्यावर आत्मविश्वास होता मग मी तिच्याकडे लक्ष देणं कमी केलं आणि प्रवासातील इतर गोष्टी पाहू लागलो गाडी विविध थांब्यावर थांबत होती विक्रेते येत होते मी पाहिलं कोणीही त्या स्त्रीशी बोललं नाही तिनंही कोणाकडे पाहिलं नाही जणू ती बसमध्ये असूनही कोणाच्याच नजरेत भरत नव्हती ती खरंच आहे का की केवळ मला तिचा भास होतोय असा विचार डोक्यात आला जाऊन हात लावून पाहावा का लगेच स्वतःला थांबवलं गाडी सायन रोडवर पोहोचली ती श्री शांतपणे उठली खाली उतरली तिची चाल तितकी स्थिर होती गर्दीतही ती पूर्ण शांतपणे मिसळली जणू गर्दीने तिच्यासाठी जागा राखून ठेवली आहे बस सिग्नलवर थांबली ती अजूनही गर्दीत स्पष्ट दिसत होती एक क्षण वाटलं जावं का तिच्या मागे कदाचित एखादा नवीन अनुभव मिळेल मी घाईघाईनं गर्दीतून तिचा माग काढत होतो काहीतरी विचित्र जडत्व जाणवत होतं लोक सरळ चालत होते पण माझ्यासाठी जणू हवा घट्ट झाली होती पाय ओढले जात होते त्या स्त्रीचा बाधा अजूनही दोन तीन फुटांवर दिसत होता पण तिलाच गाठणं अशक्यप्राय झालं होतं गर्दीतली लोक अचानक जाणवलं कोणीच तिच्याकडे बघत नव्हतं जणू ती अस्तित्वातच नाही मी डोळे चोळून घेतले पुन्हा नजर टाकली ती शांत स्थिर पावलांनी पुढे जात होती तिचे केस वाऱ्याशिवाय थोडे हलत होते पाय रस्त्याला टेकत नव्हते माझं हृदय जोरात धडधडू लागलं थोडं अजून जवळ गेलो आणि थांबलो ती एका हॉस्पिटलच्या गेटवर आली मोठं फलक होतं रेहजा हॉस्पिटल पोस्ट मॉर्टेम विभाग ती थेट आत शिरली कोणीच तिला थांबवलं नाही कोणी बघितलंही नाही मी तिथल्यासारखा तिथेच थांबलो एक सुरक्षा रक्षक माझ्याकडे बघून म्हणाला कुठं बघतोय साहेब आत कोणी गेलं नाही गेट तर बंद आहे मी सुन्न झालो मी शपथ घ्यायला तयार होतो की काही सेकंदापूर्वी तिसरी माझ्या डोळ्यांसमोरून गेटमधून आत गेली होती हातपायांना थरकाप सुटला बस मध्ये विक्रेते प्रवासी सगळ्यांनी तिची दाखल का घेतली नाही हे आता समजलं ती कधीच जिवंत नव्हती त्या क्षणी थंड वाऱ्याची झुळूक अंगावरून गेली खांद्यावर कोणीतरी बर्फासारखी थंड बोट ठेवली मागे वळून पाहतो तर तीच होती त्याच शांत चेहऱ्यानं त्याला लख मोठ्या डोळ्यांनी सरळ माझ्याकडे एकटक बघतं ती हलक्या आवाजात पुटपुटली माझ्या मागे कळालास मी बोलायचा प्रयत्न केला पण शब्द अडखळले तू तू कोण आहेस ती क्षणभर शांत राहिली मग हळूहळू तिचे ओठ विकृत हस्यात वळले मी तेच आहे जे तुला बघायचे नव्हते बसमध्ये फक्त तूच मला पाहिलंस बाकी कोणालाच मी दिसले नाही कारण मी त्याच्यासाठी अस्तित्वातच नाही पण तू माझ्याकडे खूप वेळ बघत राहिलास खूप खोलवर तिचा आवाज आता मानवी वाटेना जणू एकाच वेळी अनेक आवाज बोलत होते बाईचा मुलाचा म्हाताऱ्याचा एक गोंगाट माझं हृदय फाटून बाहेर येईल असं वाटत होतं ती पुढे सरकली तिच्या डोळ्यात काळोख पसरला होता खोल गर्दीत ज्यात कोणीही काय आमचं हरून जाईल मी मागे सरकलो पण पाय जड झाले होते तुला कळलं का ती म्हणाली का माझ्याकडे मोबाईल नव्हता का कोणी माझ्याशी बोललं नाही कारण मी जिवंत नाही मी त्या बसमधून कधीच उतरत नाही पण आज तू मला उतरवलंस अचानक माझ्या कानाजवळ तिचा थंड श्वास आला आता तुला माझ्यासोबत यावंच लागेल तेवढ्यात माझ्या पाठीमागे हॉर्न वाजला मी दचकून डोळे मिटले क्षणभरात आवाज थांबला डोळे उघडले तर मी परत बसमध्येच होतो पण संपूर्ण बस रिकामी होती ड्रायव्हर नाही कंडक्टर नाही प्रवासी नाही फक्त ती श्री माझ्या शेजारी बसली होती ती शांतपणे खिडकी बाहेर बघत होती आणि खिडकीतून दिसत होतं बस सरळ स्मशानभूमीकडे जात होती